तुमचं कोणतंही शुभकार्य असो, व्यवस्था फक्त आमची. विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉल, भिवघाट. लग्न समारंभ, साखरपुडा, मुंज, जावळ, बारसे, रिसेप्शन, डिनर पार्टी, वाढदिवस, कंपनी मीटिंग यांसह अन्य कार्यक्रमांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आमच्या विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉलला. आमचा पत्ता खानापूर रोड, हॉटेल विशालजवळ, भिवघाट. संपर्क क्रमांक 94211 26334 आणि 78875 24709.
आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी. खासदार संजय काका पाटील व गोपीचंद पडळकर यांच्यातले युद्ध आणखीनच वाढले आहे. खासदार संजय काका पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांना बांडगुळाची उपमा दिल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी खासदार संजय काकांवर जहरी टीका केली.
बांडगुळ गोपीचंद पडळकरांची अवलाद नाही, हे बांडगुळ संजय पाटील आहे आणि तो जिल्ह्याला सगळ्या माहीत आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करावं, त्यांना काय करायचं असेल ते. आम्ही आमच्या विचारानं काम करतोय. एका माणसाच्या दोन्ही कानात वेगवेगळं बोलतोय, त्यांना कळत नाही की एकाच माणसाचे दोन कान आहेत. अनेक वेळा असे प्रसंग घडलेत या जिल्ह्यामध्ये 4.5 वर्षातले आणि ते प्रसंग आपण भविष्यामध्ये लोकांना सांगू ना.
खासदार संजय काकांवर विविध मुद्द्यांवर तोफ डागत गोपीचंद पडळकर यांनी खासदारांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले.
हे मूळ बांडगुळ आहे ह्या जिल्ह्यातलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे ह्या बांडगुळाच्या विरोधामध्ये लढाई करणं आणि त्या लढाईला मी आता तयार आहे. जनता दाखवेल ना 2019ला लायकी कुणाची काय आहे ते. वसंतदादाच्या घराण्यामध्ये त्यांनी राजकारणाचे धडे घेतले, प्रकाश बापूंच्या करंगळीला धरून ते राजकारणामध्ये आले आणि त्या घराच्या विरोधातच 2014ची निवडणूक लढवली. ज्या झाडावरती हे बांडगुळ वाढलं त्या झाडालाच आव्हान द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. असा काय एकदाच घडलेला नाही. काँग्रेसमधून राष्ट्रवादीत RR पाटलांच्यामुळे त्यांनी प्रवेश केला. RR पाटलांनी त्यांना विधान परिषद दिली. त्या घराण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बघताय रोज काय परिस्थिती चालू आहे. मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांच्या सौभाग्यवतींना, त्यांच्या कन्येंना त्यांनी काय भाषेत तिथं उत्तरं दिलेली आहेत, कशा पद्धतीनं बोललेलं आहेत, हे सगळ्या जिल्ह्याने बघितलेलं आहे. झाडावरती हे बांडगुळ तेव्हाही वाढलं आणि त्या झाडावरती फिरून पडलं. नंतर 2014ला भारतीय जनता पार्टीचं तिकीट घेतलं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ते बोलतात की लोकांनी माझी लायकी दाखवलेली आहे, गोपीचंद पडळकरची लायकी नाही. पण संजय पाटलाची लायकी वाढवण्यामध्ये गोपीचंद पडळकर एक प्रमुख कार्यकर्ता होता. आम्ही काय त्यांच्या मिंध्यामध्ये नाही आणि तेव्हा मी जातीवादी नव्हतो. 2014ची निवडणुकीमध्ये मी जिल्ह्यामध्ये 150 सभा घेतल्या, तेव्हा मी जातीवादी नव्हतो. प्रत्येक सभेमध्ये मी लोकांच्या बरोबर चर्चा करायचो, लोकांच्या समोर आव्हान करायचो. मग हे खासदार झाल्यावरती मी जातीवादी झालो.
म्हणजे मी जर गोपीचंद पडळकर जातीवादी असता तर संजय पाटलांचा प्रचार केला नसता. संजय पाटलांना खासदार होण्यापासून आम्ही रोखलं असतं. ह्यांनी अनेक वेळा मुंबईमध्ये जाऊन अनेक मंत्र्यांना सांगितलं की गोपीचंद जातीवादी आहे, याच्यावरती अनेक चर्चा झालेल्या आहेत. संजय पाटलांना मला एवढंच सांगायचं आहे, गोपीचंद पडळकर जातीवादी असता तर तुमचा प्रचार केला नसता आणि तुम्ही जर जातीवादी नसता तर माझा प्रचार केला असता. 2014पासून आजपर्यंत एक स्टेटमेंट त्यांनी दाखवा, गोपीचंद पडळकरांना मी सपोर्ट करतोय, गोपीचंद पडळकरांना च्या उपकाराची मी परतफेड करतो. अनेकांची त्यांनी स्टेटमेंट केलेत. अजितराव घोरपडेंचं स्टेटमेंट मिळेल पेपरला की मी अजितराव घोरपडेंना मदत करणार आहे, विलासराव जगतापांना मी मदत करणार आहे. प्रत्येकाची स्टेटमेंट आहेत, पण गोपीचंदचं स्टेटमेंट दिसणार नाही का? जातीवादी कोण आहे नेमकं? आणि हेच आता मला जिल्ह्याला दाखवायचं आहे, नेमका जातीवादी कोण आहे. आणि गोपीचंद पडळकरचं संजय पाटलाचं कुठलंच भांडण नव्हतं, फक्त कास्टिझममधून त्यांनी मला विरोध करायला सुरुवात केली. संजय पाटीलमध्ये गोपीचंद पडळकर जातीवादी विष पेरतात आणि मी माझ्या समाजाचं काम करतो ना. मराठा समाजासाठी पण मी मोर्चा काढला होता 3 डिसेंबर 2013ला जतमध्ये पहिला मोर्चा. संजय पाटलांना कुठला मोर्चा काढलाय मला सांगू दे ना समाजासाठी. आणि तुम्ही धनगर समाजाच्या मतावर निवडून गेला, किती वेळा तुम्ही सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला. मला जातीवादाचं विष पेरता तुम्ही बोलता, तुम्ही काय उद्योग करता या जिल्ह्यामध्ये? येणार रणांगणामध्ये आपण लोकांना सगळ्या सांगून देऊ, निस्वार्थपणे काम करणारा संजय पाटील आहे आणि गोपीचंद पडळकर स्वार्थापणे काम करतोय. या जिल्ह्यातलं सरकारकडून किंवा कुठल्याही नेतृत्वाकडून गोपीचंद पडळकरनं 1 रुपयाचं काम करून घेतलं असेल तर मी राजकारण सोडायला तयार आहे. आज तुम्ही मिटकॉननं ज्या कारखान्याचं व्हॅल्युएशन 75 कोटी केलं आहे, राज्य बँकेकडे सादर केलं आहे 75 कोटीचं, तो कारखाना 34 कोटीत कसा काय घेतला? जो दिनकर आबांनी निर्माण केलेला कारखाना, जो सभासदांच्या वर्गणीवरती, सभासदांच्या शेअर्सवरती कारखाना उभा राहिला आहे, तो कारखाना तुमच्या काय घरची जागीरदारी आहे? तुम्ही कसा काय तो कारखाना घेतला निस्वार्थपणे? श्री संत तुकारामांचा वारसा आहे का तुमच्याकडं? तो कारखाना सभासदांना द्या. मागे जेव्हा कारखाना विक्रीला काढला तेव्हा ह्यांचीच भाषणं आहेत की बायकांची मंगळसूत्र उभा करून विकून हा कारखाना उभा केलेला आहे, मंगळसूत्र विकून यांनी शेअर्स भरलेले आहेत. तो कारखाना मी सभासदांचाच ठेवणार, मी तो कारखाना कुणाच्या घशात जाऊ देणार नाही. मग का तुम्ही कारखाना हाणला? 2 वेळा त्याचा लिलाव का झाला? हे कुठलं निस्वार्थी राजकारण आहे तुमचं? जिल्हा काय डोळं झाकून बसलाय काय? इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला कळेल जिल्ह्यामध्ये काय आहे आणि त्या कारखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा लोक काय करते ते आता त्यांना निश्चितपणे कळल. त्यामुळं अशा काही घडामोडी आहेत जिल्ह्यामध्ये, यांचं कोण खपून घेणार नाही. आम्ही तर खपून घेणार नाही, कोण दुसरे खपून घेत असतील, आम्ही खपून घ्यायचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही निवडून आला, तुम्ही काय जिल्ह्याचं कुठलं काम केलं होतं का? जतमधल्या लोकांचं, आटपाडीतल्या लोकांचं, खानापूरच्या लोकांचं, कोण संजय पाटील कोणाला माहीत होतं?
नरेंद्र मोदींच्या लाटेवरती, भारतीय जनता पार्टीच्या लाटेवरती तुम्ही निवडून आला आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात तुम्ही काम करताय गेले 4 वर्ष. आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम केलं आहे. एका कुठल्या नेतृत्वानं सांगावं आम्हाला की आम्ही भारतीय जनता पार्टीची गद्दारी केली. भारतीय जनता पार्टीची मिटिंग झाली का 5व्या मिनिटात विरोधकांना फोन, कळती कशी काय बातमी? राष्ट्रवादीला कळतंय, काँग्रेसला कळतंय, ह्योच की दुसरं कोण सांगतंय? तुम्ही भाजपमुळं निवडून आला आणि त्या भाजपवरती फिरून पडताय. एकही एबी फॉर्मवरती तुम्ही निवडणूक लढवली नाही, तुम्ही कशाला तत्व सांगता? कुठली निवडणूक लढवली? जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, नगरपालिकेचे एबी फॉर्म आणले, दिवळीत टाकून टाकले, खाटकाले टाकले. कुठं आहेत हे? काय लोकांना माहीत नाही? जिल्ह्यातल्या भाजपला माहीत नाही? भाजपची नेतृत्व इथली जिल्ह्यातली माघारी काय बोलते त्यांना माहीत नाही. सगळं आता घडामोडी त्यांना कळत जाईल सगळ्या गोष्टीमध्ये. आमचा त्यांचा काय बांधायला बांध नाही, पण ज्या संजय पाटलांचं आम्ही जीवापार कष्ट करून आम्ही काम केलं आणि ते आम्हाला जातीवादी बोलतायत. आमची मतं घेताना तुम्हाला चालतंय इतर लोकांची, आणि मग आम्ही कुठं काय लढायला लागलो तुम्हाला जातीवाद दिसतो का? ती आता जनता दाखवल ना काय करायचं ते. सारखं जनतेनं लायकी दाखवल्या, जनतेनं दाखवल ना. मी खानापूर आटपाडीमध्ये पडलो, तासगाव विधानसभा मतदारसंघ कुठं निवडून आला? कुठं गेलं तुमची क्षमता? तुमची लायकी तिथं दाखवली नाही का लोकांनी? तुम्ही का अजितराव घोरपडेंना निवडून आणू शकला नाही का? तुम्ही मॅनेज झाला होता तेव्हा? काय लोकांना कळू द्या ना. लोकसभेला तुम्ही निवडून आला आणि तुम्ही मग आमदारकीला पण निवडून यायला पाहिजे होतं ना. तुमची फार मोठी क्षमता आहे, तुमची मोठी लायकी आहे जिल्ह्यामध्ये, तर तासगाव विधानसभा मतदारसंघ का गेला तुमचा? खानापूर आटपाडी गेला. आम्ही आमच्या पद्धतीने लढलो, आमच्याबरोबर तुम्ही नव्हता ना कुठल्या गोष्टीमध्ये सपोर्टर म्हणून. त्यामुळं अशा गोष्टी या जिल्ह्यामध्ये घडत राहतील आणि त्याला आम्ही निर्भेळपणे आणि चांगल्या पद्धतीनं उत्तर देत राहू. या जिल्ह्यात अशा पद्धतीचं राजकारण चालत नाही. या सगळ्या गोष्टी घडत जाणार आहेत. बघू कोण आहे काय, जिल्हा ठरवल नेमकं काय परिस्थिती आहे जिल्ह्यातली आणि कोणाची लायकी किती आहे ते जिल्हा आता येत्या 2-3 महिन्यामध्ये दाखवून देईल. आमची लायकी नसेल जिल्हा आम्हाला घरात बसवल, तुमची लायकी असेल तुम्हाला दिल्लीत पाठवल. बघू ना काय आहे रणांगणामध्ये, आपण बघू ना.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.